नामदेव काळे, राहणार कामणी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. जिवामृत वापरण्या अगोदरची ह्या बागेची कंडिशन, ही डिंक्याचा अटॅक झाला होता असा, आणि हे वाळलेल्या फांद्या इथं साठवलेल्या बघायला मिळतील. पण जिवामृतचा वापर केल्यापासून ही झाडं अशी अत्यंत तुम्हाला कमी सापडतील. सगळी बागच ग्रीन झाली. म्हणजे बाग काढायचं ठरलं होतं शंभर टक्के, जीवदान मिळालं जिवामृतमुळं, जीवदान मिळालं आणि ही सगळी ग्रीनरी आली. आता डिंक्याचा अटॅक कमी आणि कोणताच स्प्रे घेतला नाही केमिकलचा, कारण सगळं लक्ष असतं आमचं आवळ्यात जास्तीत जास्त. फक्त जिवामृत नियमित देतो पाण्याबरोबर ह्याला ड्रिपच्या माध्यमातून. ही कंडिशन बागेची अशी झालेली आहे. जिवामृत वापरण्या अगोदर ही माती कठीण झालती, अत्यंत कठीण झालती. तर आता थोडा फरक पडला आहे, असा ढिल्ली झालेली, कठीणपणा कमी झालेला आहे आणि नॅचरली गांडूळं पण वाढायला लागले ह्यात. ते आता आपल्याला विष्ठेवरनं तुम्हाला दाखवतो पुढं मी त्यांची विष्ठा पडलेली. ही Deep jyoti jivamrut filter घेतल्यापासून माझ्या उत्पन्नामध्ये बराचसा फरक जाणवला. त्यामध्ये सेंद्रिय घटक शेतकरी कमी प्रमाणात वापरतोय, त्यामुळं कर्बाचं प्रमाण, जीवाणूची संख्या घटत चालली. अपेक्षित रासायनिक खतं वापरूनसुद्धा रिझल्ट मिळत नाही. ज्यावेळेस आपण जिवामृत देतो त्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे सर्व बॅक्टेरिया शेतामध्ये मुबलक प्रमाणात वाढतात. त्यामुळं दिलेल्या रासायनिक खताचे रिझल्ट सुंदर मिळायला लागले, उत्पन्नामध्ये वाढ झाली, फळांना चमक, चकाकी, क्वालिटी हे मेंटेन झालं. ह्यापासून आम्ही समाधानी. हा Deep jyoti jivamrut filter सर्वच बाजूनी खूपच चांगला वाटला. ह्याचं फिल्ट्रेशन एवढं सुंदर आहे की जे आपण स्क्रीन फिल्टरमधनं फिल्टर होऊन येतं त्या तोडीस तोड तेवढं ह्यातनं फिल्टर होऊन येतं आहे. हे डबल फिल्टर सिस्टम दिल्यामुळं इतकं सुंदर म्हणजे गाळून येतं आहे की कसल्याच प्रकारची घाण येत नाही यामध्ये. प्युअर पिवळं पाणी, फिल्टर क्षमता खूपच सुंदर आहे. ह्यामध्ये सिस्टम खूप आवडली. जर आपल्याला शिफ्टिंग करायचं म्हटलं तर ह्याला फोर व्हील दिलेले आहेत, त्यामुळं एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर शिफ्ट करताना कसलाच त्रास होत नाही.